मेघालयाचे राज्यपाल चंद्रशेखर एच. विजयशंकर यांनी हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोलीतल्या प्रसिद्ध देवस्थान श्री विठ्ठल बिरदेवाचं दर्शन घेतलं. धनगर बांधवांनी त्यांचं ढोल ताशांच्या गजरात जल्लोषी स्वागत केलं. विठ्ठल बिरदेवाचं मंदिर दैवी शक्तीचा संगम असल्याचं राज्यपाल चंद्रशेखर एच. विजयशंकर यांनी यावेळी सांगितलं. महाराष्ट्रासह देशातील अनेक राज्यातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोलीच्या श्री विठ्ठल बिरदेवाचं दर्शन मेघालयाचे राज्यपाल चंद्रशेखर एच. विजयशंकर यांनी घेतलं. तत्पूर्वी धनगर बांधवांकडून राज्यपालांचं ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आलं. विठ्ठल बिरदेव हे देशातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असून या देवाचं दर्शन करण्याचं भाग्य मिळालं हे अनेक जन्माचं पुण्य आहे. या देवाच्या कृपा आशीर्वादानं समाजातील सर्व घटकांच्या मनोकामना पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना राज्यपाल चंद्रशेखर एच. विजयशंकर यांनी विठ्ठल बिरदेवाच्या दर्शनाप्रसंगी केली. यावेळी गाव कामगार पाटील प्रकाश पाटील यांनी विठ्ठल बिरदेव देवस्थानच्या वतीनं सुरू असलेल्या विविध कामांची माहिती दिली. तर देवस्थान समितीचे सदस्य सिद्धराम भानसे यांनी विठ्ठल बिरदेव मंदिराचा इतिहास विशद केला. राज्यपाल चंद्रशेखर एच. विजयशंकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालं. देवस्थान समितीच्या वतीनं राज्यपालांचा श्री विठ्ठल बिरदेवाची मूर्ती आणि घोंगडं देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, इचलकरंजी प्रांताधिकारी मौसमी चौगुले बर्डे, विठ्ठल पुजारी प्रशांत गावडे, दादा पुजारी लक्ष्मण पुजारी यांच्यासह धनगर समाज बांधव उपस्थित होते.